high alert जारी करण्यात आलेला आहे आणि स्फोटानंतर परिसरातल्या तीन ते चार गाड्यांना आग लागली. हा स्फोट होऊन आता जवळपास दोन तास उलटून गेलेले आहेत. सहा वाजून एकावन्न बावन्न मिनिटांनी हा स्फोट झाला होता आणि त्यानंतर आता रात्रीचे नऊ वाजत आलेले आहेत. या दोन तासांमध्ये या स्फोटाबाबतचे बरेचसे तपशील समोर आलेले आहेत, बऱ्याचशा अपडेट समोर आलेले आहेत. Somesh Kolge सध्या या घटनास्थळी आहेत. सोमेश, या क्षणी नेमकं काय घडतंय, कशा पद्धतीने आता दोन तास उलटून गेलेले आहेत, कशा पद्धतीने बचाव कार्य सुरू आहे, तपास सुरू आहे?
अपोजिट साइड था।
जब धमाका हुआ तो क्या पुलिस वाले भी कुछ घायल हुए हैं क्या?
नहीं, पुलिस वाला कोई घायल नहीं उसमें।
ज्यादातर जो लोग
पुलिस वाला था ही नहीं ना मौके पे, दो पुलिस वाले चौकी में शायद है सामने से।
हो गया मैम,
चलिए चलो चलो।
तर Somesh Kolge आपल्या सोबत आहेत. सोमेश, वेगवेगळे माहितीचे तुकडे आता समोर येत आहेत, स्पष्टपणे अजूनही सगळ्या गोष्टी एकत्रितपणे समोर येत नाहीयेत. काय काय तपशील आतापर्यंत हाती आलेत आणि घटनास्थळी सध्या काय सुरू आहे?
त्या गाडीच्या पत्र्याला इतकं मोठं नुकसान झालं आणि त्यासोबतच हा जिथे धमाका झाला त्या ठिकाणाला आपण दाखवूया, जिथे हा स्फोट झाला होता ते ठिकाण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
निश्चितपणे सोमेश, काही क्षणासाठी थांबवतो, मोठी अपडेट येते आहे.
तिथपासून जवळ
या स्फोटाप्रकरणी एक संशयित ताब्यात घेण्यात आलेला आहे. मोठी कारवाई आहे पोलिसांची. दिल्ली स्फोट प्रकरणी घटनेनंतर दोन तासाच्या आत एका संशयिताला ताब्यात घेण्यात तपास यंत्रणांना यश आलेलं आहे आणि त्यामुळे आता या संशयिताकडून नेमकी काय तपशील यंत्रणांना मिळतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सोमेश,
अपोजिट साइड है, गेट नंबर उधर है दूसरी रोड पे। हाँ।
ठिकाणी इथे पोलिसांनी हा संपूर्ण एरिया कॉर्डन ऑफ केलेला आहे आणि आता इथे काही मोठ्या प्रमाणावर अँब्युलन्स उपस्थित आहेत.
सोमेश, एका संशयिताला ताब्यात घेण्यात आल्याची अपडेट आत्ताच हाती येते आहे आणि याच्यातून बरेचसे धागेदोरे या हल्ल्याबाबतची उत्तरं मिळू शकतात.
त्या
काय अपडेट्स आहेत?
एका बाजूला आपल्या यंत्रणा दहशतवादी कारवायांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावरती ऑपरेशन्स राबवत होत्या आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे दिल्लीमध्ये झालेल्या या बॉम्ब स्फोटामुळे आणि ते देखील Lal किल्ल्यासमोर झालेल्या या बॉम्ब स्फोटामुळे संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. आता आपण पाहतोय तर हा प्रत्यक्ष तो भाग आहे ज्या ठिकाणी हा bomb blast झाला होता. सुमारे संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी फोन कॉल गेला fire brigade ला की इथे एका गाडीमध्ये ब्लास्ट झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून काही आजूबाजूच्या गाड्यांना आग लागलेली आहे आणि काही लोक जखमी झालेत. त्यानंतर तातडीने fire brigade आणि इतर सर्व यंत्रणा या प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सर्वसाधारणपणे साडेसात वाजेपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं, परंतु तोपर्यंत आणखीन एक गोष्ट लक्षात आली होती, ती म्हणजे हा ब्लास्ट म्हणजे सर्वसामान्य ब्लास्ट नसून यामागे काही वेगवेगळी कारणं असण्याची शक्यता आहे. हा या ब्लास्टची तीव्रता, दाहकता खूप जास्त होती, ज्याचं कारण म्हणून मोठ्या प्रमाणावर लोक जखमी झाले, आजूबाजूच्या गाड्यांना नुकसान झालं आणि जी पोलिसांनी माहिती दिली आहे त्यानुसार एका चालत्या गाडीनी या ठिकाणी हा ब्लास्ट घडला, त्या चालत्या गाडीमध्ये हा ब्लास्ट झाला, त्यासोबत असलेली दुसरी गाडी देखील उडाली गेली आणि गाडीत बसलेले जे अनेक पॅसेंजर होते ते सुद्धा जखमी झालेले आहेत. त्यापैकी अनेक जण मृत्युमुखी पावल्याची शक्यता आहे आणि हा संपूर्ण परिसर पर्यटकांनी, इथे येणाऱ्या लोकांनी गजबजलेला असा परिसर असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी मध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना नुकसान झालं, लोकांना दुखापत झाली आणि आत्ता सुद्धा या ठिकाणी सात ते आठ रुग्णवाहिका या प्रत्यक्ष घटनास्थळी हजर आहेत. आता आपण पाहतोय की वेगवेगळ्या पोलिसांच्या टीम्स या घटनास्थळी येत आहेत. आता आपण पाहतोय की प्रत्यक्ष पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी, वेगवेगळ्या एजन्सीजचे अधिकारी हे इथे येऊन संयुक्तपणे तपास.
निश्चितपणे सोमेश, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. घटनास्थळावरचे अपडेट्स आपण जाणून घेतो आहोत. तुम्ही.